हर्षवर्धन सपकाळ यांचा जो राजकीय प्रवास आहे तो कदाचित आपल्याला माहीत नसेल. या देशाचं नेतृत्व जे करतायत हर्षवर्धन सपकाळ काय आहेत हे त्यांना पक्क ठाऊक आहे. चंद्रकांत हांडोरेंनी सांगितलं, हांडोरे साहेब काय म्हणालात आपण, ते rahul gandhi जी यांच्या कोर कमिटीमध्ये आहेत, आम्ही पण आहोत. ते काय आहे की गैरसमज होऊ नये. काय असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं ना की आपण आपल्या नेत्याच्या जवळ आहोत, असं वाटतं की नाही? प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की आपण आपल्या नेत्याच्या, आणि ते असलंही पाहिजे, तसं असलंही पाहिजे. आणि म्हणून हर्षवर्धन सपकाळजी यांनी नेतृत्व स्वीकारलेलं आहे, त्यांनी अधिकार आज स्वीकारलेले आहेत. नाही तर rahul gandhiजी यांच्या जवळ आहेत, ते मल्लिकार्जुन खरगेजी यांच्या जवळ आहेत, ते रमेश चेन्निथलाजी यांच्या जवळ आहेत. नेत्यांचं लक्ष त्यांच्यावर आहे. आता तुमचं लक्ष आमच्यावर असलं पाहिजे, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आपल्याला आनंद याचा आहे की महाराष्ट्राला खरंच आज अशा नेतृत्वाची गरज आहे जो संघटनेला न्याय देऊ शकतो. आणि ते आपल्या हातून घडेल अशी आशा आणि सदिच्छा आज या ठिकाणी मी व्यक्त करू. म्हणजे आपण एका परिवारातले सगळे सदस्य, काँग्रेस हा आपला परिवार आहे. आणि नानाभाऊ मगाशी बोलताना म्हणाले की आपल्याला या भारत देशामध्ये बदल घडवायचा आणि या भारत देशामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता आणायची आहे. आपले नेते rahul gandhi यांना भारताच्या प्रधानमंत्रीपदी बसवायचं आहे. ते जर करायचं असेल तर त्याची सुरुवात आज या क्षणापासून आपल्याला करावी लागेल. त्याची सुरुवात आज या क्षणी आपण करत आहोत, याबद्दल माझ्या मनामध्ये कसली प्रणिती शिंदेजी बोलणार आहेत माझ्यानंतर. महिला काँग्रेस याला आपल्याला कधीही विसरून चालणार नाही. आणि मी वर्षाताई गायकवाड यांची वाट पाहत होतो आणि आता त्या इथं आलेल्या आहेत आणि महिलांचा बुलंद आवाज भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये मुंबई येथून बुलंद करण्याचं काम वर्षाताई गायकवाड या ठिकाणी करतायत, प्रणिती शिंदेजी या ठिकाणी करतायत, यशोमती ठाकूरजी या ठिकाणी करतायत, सगळ्याच. म्हणून महिला काँग्रेसनं कसलीही तक्रार करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातलं कधी नव्हे तेवढ्या महिला खासदार म्हणून निवडून गेलेल्या आहेत. नाशिक, धुळे, यापेक्षा मी अधिक भाष्य करणार नाही. आज अनेक नेते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. कुणाल पाटलांनी मला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल कुणाल पाटलांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ते आमचे सख्खे मित्र आहेत आणि ते देखील येणाऱ्या काळामध्ये या पक्ष उभारणीमध्ये नक्कीच योगदान त्यांचं राहील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही. मी आदरणीय विजय वडेट्टीवारजी आपलंही मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि आपलंही अभिनंदन करतो. गेली अनेक वर्ष आपण काँग्रेस पक्षाचं नेतृत्व या राज्यामध्ये करताय, सत्तेमध्ये केलं, विरोधी पक्षामध्ये केलं आणि आज विधिमंडळातलं सर्वोच्च पद हे आपल्याकडं सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की विधिमंडळामध्ये सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यामध्ये आपण कमी पडणार नाही. किंबहुना महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपण जी भूमिका बजावाल ती भूमिका येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला खऱ्या अर्थानं नवसंजीवनी देईल याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि म्हणून आपले नेते आदरणीय विजय वडेट्टीवारजी यांना देखील माझ्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.